जय माता दी. आज आपण एका अतिशय पवित्र परंपरेविषयी जाणून घेणार आहोत. नवरात्रीत कन्यापूजनाचे महत्त्व, फायदे आणि योग्य पद्धत कशी आहे. नवरात्री हा सण म्हणजे आदिशक्ती मातेची उपासना. या नऊ दिवसांमध्ये माता दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री ही दुर्गा मातेची नऊ रूपे आहेत. या दिवसात उपवास, व्रत, जप आणि हवन यांचा समावेश असतो. काही भक्त एकभुक्त राहतात, काही फक्त फलाहार करतात, तर काही फक्त पाण्यावर व्रत करतात. एवढं सगळं का? कारण एकच, आपली आदिमाया शक्ती भगवती प्रसन्न व्हावी. नवरात्रीच्या काळात कन्यापूजन ही एक विशेष आणि प्राचीन परंपरा आहे. हिंदू धर्मात कन्येला देवीचे रूप मानले जाते. कन्यांना पूजल्याने असे मानले जाते की नवदुर्गा आपल्या घरात येतात, आशीर्वाद देतात आणि समृद्धीचा वर्षाव करून जातात. धर्मग्रंथानुसार कन्यापूजन केल्यास आयुष्यातील अडथळे दूर होतात, धन समृद्धी प्राप्त होते, आरोग्य उत्तम राहते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. कन्या निरागस असतात, त्यांचा सन्मान करणे म्हणजे साक्षात देवीला वंदन करणे असते. सामान्यतः आपल्या क्षमतेनुसार कितीही कन्यांचे पूजन करता येते, पण शास्त्रांमध्ये नऊ कन्यांचे पूजन करण्याची परंपरा सांगितली आहे. ही नऊ कन्या म्हणजेच देवीची नऊ रूपं. साधारणपणे दोन वर्षापासून ते दहा वर्षापर्यंतच्या मुली यासाठी योग्य मानल्या जातात. एका वर्षाची छोटी कन्या नवरात्रीत पूजन करू नये, कारण ती कन्या गंध आणि भोग यांचा अनुभव घेऊ शकत नाही. कन्या पूजनासाठी दोन वर्षांपासून दहा वर्षांपर्यंतच्या कन्यांचं पूजन केल्यास खूप शुभ मानले जाते, कारण दोन वर्षांची कुमारी रूप आहे, तीन वर्षांची त्रिमूर्ती, चार वर्षांची कल्याणी, पाच वर्षांची रोहिणी, सहा वर्षांची कालिका, सात वर्षांची रजनी, आठ वर्षांची श्रीमती, नऊ वर्षांची गार्गी तर दहा वर्षांची सुभद्रा रूपात असते. या पद्धतीने कन्यापूजन केल्यास घरातील दरिद्रता दूर होते. आता प्रश्न पडतो, कन्यापूजन कसं करायचं? तर हे विधी अगदी सोपा आहे. नवरात्रीत कोणत्याही दिवशी कन्यापूजन करता येते, मात्र अष्टमी आणि नवमी या दिवशी केलेले पूजन विशेष फलदायी मानले जाते. या दिवशी नऊ कन्यांना घरी आमंत्रित करा, त्यांना बसण्यासाठी आसन द्या, त्यांच्या पायांवर पाणी घालून पूजन करा, हळद, कुंकू, गजरा, फुलं याने त्यांचा सन्मान करा.
नंतर त्यांना भोजन द्या. पद्धतीप्रमाणे काळे चणे, पुरी आणि गोड पदार्थ, शिरा किंवा खीर नक्की असावी. गोड पदार्थ देणे म्हणजे जीवनात गोडवा येणे असे मानले जाते. भोजनानंतर कन्यांना आपल्या क्षमतेनुसार दक्षिणा, वस्त्र किंवा भेटवस्तू द्या. शेवटी सर्व कन्यांना नमस्कार करून त्यांच्या आशीर्वादाने पूजा पूर्ण करा. कन्यापूजन केल्याने घरात सुख, शांती आणि समाधान टिकून राहते. परिवारावर देवीची कृपा राहते. सकारात्मक ऊर्जा वातावरणात पसरते. जीवनातील अडचणी हळूहळू कमी होतात. तर मंडळी, आपण आई दुर्गेची नऊ दिवस उपासना करतो, पण त्या उपासनेचा खरा गोडवा कन्यापूजनानेच पूर्ण होतो. म्हणून या नवरात्रीत तुम्ही नक्की कन्यापूजन करा आणि देवीचे अखंड आशीर्वाद मिळवा. आणि सोबतच ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपले दैवत या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाच व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा व कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका.